<coughs> माय माऊली विचार म्हणतात संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर. खुडू नको कळी गाई लेक वाचवा हे गाणे म्हणत आहे. खुडू नको खुडू नको कळी आई जगू दे ग मला. दिवा हवा वंशाला पण पंथी नको तुला ग पंथी नको तुला. खुडू नको कळी आई जगू दे ग मला. दिवा हवा वंशाला पण पंथी नको तुला ग पंथी नको तुला. दिवे असणारे किती लयास गेले, मुले असूनही वृद्ध आश्रमात गेले. लेकीकडे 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 राहायचं सुख देईन तुला. दिवा हवा वंशाला पण पंथी नको तुला ग आई पंथी नको तुला. खुडू नको कळी आई जगू दे ग मला. दिवा हवा वंशाला पण पंथी नको तुला ग पंथी नको तुला. रस्त्यावर रस्त्यावर असे मला नको फेकून देऊ. गोळा मी ग पोटाचा तुझ्या जीव नको घेऊ. कशासाठी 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 जगल मी कळतंय ग मला. दिवा हवा वंशाला पण पंथी नको तुला ग पंथी नको तुला. खुडू नको कळी आई जगू दे ग मला. दिवा वंशाला हवा तुला पण पंथी नको तुला ग पण पंथी नको तुला. जन्म घेण्या जन्म घेण्या नटले मी तुला नाही कळत. हाक देते अर्थ तुला कसा नाही कळत. दे ग मला दे ग मला दे ग मला जन्म कसा मुलाला ग दिला. दिवा या वंशाला पण पंथी नको तुला ग पंथी नको तुला. खुडू नको कळी आई जगू दे ग मला. दिवा वंशाला पण पंथी नको तुला ग पंथी नको तुला. मुलगी कधी पत्नी कधी कधी बनली आई. सावित्री तू जिजाऊ तू प्रतिभाताई. इवले हात इवले इवले हात इवले हात इवले हात पसरते ग जगू दे ग मला. इवले हात पसरते ग जगू दे ग मला. दिवा वंशाला पण पंथी नको तुला ग पंथी नको तुला. खुडू नको कळी आई जगू दे ग मला. खुडू नको कळी आई जगू दे ग मला. दिवा हवा वंशाला पण पंथी नको तुला ग पंथी नको तुला. पंथी नको तुला ग पंथी नको तुला.